आपण बघतात अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. मी वारंवार ही गोष्ट सांगतो की जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली आहे आणि जनता ठिकठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद देते. आवर्जून ज्येष्ठ मंडळी असेल, तरुणाई असतील, माता भगिनी असतील, आवर्जून सांगतायत की आमचं ठरलंय तुतारी समोरचं बटन दाबायचं.
खरं तर एकीकडे आपण पाहतो की हा जो प्रचार आहे शिगेला लागला आहे, मात्र आढळरावांनी आज स्टेटमेंट केलं आहे की 5 वर्षात कुठल्या प्रकारचा निधी या ठिकाणी आला नाही, त्यामुळे मतदारसंघाचं वाटोळं झालं आहे.
कसं आहे की एक खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीचं एक सातत्यानं मला वाटलं होतं की गेल्या 15 दिवसांमध्ये काहीतरी एखादा विषय बदलेल, परंतु तीस तीस वाक्य फिरून फिरून हे करून वेगळे मुद्देच नाही आहेत. मला असं वाटतं की देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेची निवडणूक असताना आपण धोरणात्मक बाबींवर चर्चा केली पाहिजे. जो निधी आलाय हा 19,500 कोटी रुपयांचा जो नॅशनल हायवेचा निधी आहे, जी कामं पूर्ण झालेली आहेत, ही जर कुठलीच बघायची नसतील तर मला असं वाटतं की त्यांनी माझा कार्य अहवाल एकदा शांतपणे वाचावा, त्यांना तो निधी सगळा दिसेल.
5 वर्षामध्ये जे प्रकल्प आहेत म्हणजे Pune नाशिक जो रस्ता आहे किंवा चाकणची वाहतूक कोंडी आहे, Pune नाशिक महामार्गाची वाहतूक कोंडी आहे, हे सगळे प्रकल्प तसेच राहिले असे कुठेतरी आरोप आढळरावांनी केले.
तेव्हा नॅशनल हायवेच्या माध्यमातून याची निविदा प्रक्रिया झालेली आहे, ही निविदा प्रक्रिया सुरू आहे, आचारसंहितेमुळे ती थांबलेली आहे, हे सगळेजण जाणतात. त्यामुळे आपल्याला जे 15 वर्षात सोडवता आलं नव्हतं ते 5 वर्षात प्रामाणिकपणे प्रयत्न करून निविदा प्रक्रियेपर्यंत ही गोष्ट आली आहे. आचारसंहिता संपली की निविदा प्रक्रिया संपेल आणि कामाला सुरुवात होईल. पण हे आता 15 वर्षातलं जे अपयश आहे हे या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या पोराने 5 वर्षात हे मार्गी लावलंय, याची कदाचित पोटदुखी असेल, त्यामुळे असे आरोप केले जातात.
त्यांनी स्टेटमेंट केलं की सत्तेतलाच खासदार कुठेतरी केंद्रामध्ये पाठवा अशी विनंती त्यांनी केली आहे. जर सत्ता असेल तर मतदारसंघाचा विकास होतो.
100% माझी मतदारांना विनंती आहे, कारण केंद्रातली सत्ता ही बदलती आहे आणि इंडिया आघाडीची सत्ता येते, त्यामुळे मला असं वाटतं की हे स्टेटमेंट म्हणजे त्यांनी स्वतःचाच पराभव मान्य केलेला आहे, कारण इंडिया आघाडीची सत्ता येते ही आता काळ्या दगडावरची रेघ आहे.
पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.